प्रश्न क्रमांक 1, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? ए जांभी मृदा, बी गाळाची मृदा, सी काळी मृदा, डी वालुकामय मृदा. उत्तर आहे ए जांभी मृदा. प्रश्न क्रमांक 2, ज्या तापमानाला हवा बाष्पाने संतृप्त होते त्या तापमानास काय म्हणतात? ए द्रवणांक, बी दवबिंदू, सी गोठणबिंदू, डी उत्कलनांक. उत्तर आहे बी दवबिंदू. प्रश्न क्रमांक 3, स्त्रियांच्या संघटनेच्या दृष्टीने मुंबई येथे 1904मध्ये रमाबाई रानडे यांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या परिषदेचे आयोजन केले? ए अखिल भारतीय महिला परिषद, अखिल भारतीय हिंदू महिला परिषद, अखिल भारतीय धर्म परिषद, अखिल भारतीय आर्य भगिनी परिषद. उत्तर आहे ए अखिल भारतीय महिला परिषद. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? A Vida Savarkar, B Dadabhai Naoroji, C Vasudev Balwant Phadke, D Rajaram Mohan Roy. उत्तर आहे सी वासुदेव बलवंत फडके. प्रश्न क्रमांक 5, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? A Marathwada, B Belgaum, C Pune, D Mumbai. उत्तर आहे डी मुंबई. प्रश्न क्रमांक 6, मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या चळवळीत आर्य समाजाचे गुंजोटी येथील पहिले हुतात्मा कोण? हिरालाल काटे, देवरामजी चव्हाण, स्वामी रामानंद तीर्थ, डी वेदप्रकाश. उत्तर आहे डी वेदप्रकाश. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणते ठिकाण रेल्वे डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? A Kapurthala, B Chandigarh, C Kanpur, D Kochi.
उत्तर आहे ए कपूरथला. प्रश्न क्रमांक 8. कोणताही पदार्थ द्रवात बुडविला असता त्याचे टिंबटिंब कमी होते. ए वस्तुमान, बी आकारमान, सी वजन, डी यापैकी नाही. उत्तर आहे सी वजन. प्रश्न क्रमांक 9. नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? A Nashik, B Bangalore, C Hyderabad, D Delhi. उत्तर आहे सी हैदराबाद. प्रश्न क्रमांक 10. संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? A Beed, B Nashik, C Osmanabad, D Aurangabad. उत्तर आहे सी उस्मानाबाद. धन्यवाद मित्रांनो. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा.